परवा पुण्यामध्ये जेव्हा पाऊस झाला त्यावेळेस पर्वती मतदारसंघामध्ये माझ्या भागामध्ये सगळीकडे सगळ्या रोडला सगळ्या वस्त्यांमध्ये हे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरलं. जवळजवळ मार्केट यार्ड, सिंहगड रोडसारखे मोठे रोड बंद करायला लागले. त्यामुळे 2019ला सगळ्यांना माहितीच असेल की माझ्या इथं ज्यावेळेस ती पुराची परिस्थिती झाली आणि सगळ्या वस्त्यातनं पाणी गेलं, सगळ्या गाड्या हे वाहून गेल्या, सगळं प्रकार त्यावेळेस झाला. 2019 नंतर अडीच वर्ष करोना आणि सगळ्या ह्याच्यामध्ये गेले, कुठलाही फंड मिळालेला नाही, कुठल्याही योजना केल्या गेल्या नाहीत. त्याच्यानंतरसुद्धा आत्तासुद्धा महानगरपालिकेला फंड येऊन पण वारंवार पत्र निवेदनं सगळं देऊन पण की ह्या पावसाळ्याच्या आतमध्ये आपल्याला ह्या सगळ्या उपाययोजना केलेल्या पाहिजे. पण असं लक्षात आलं त्या दिवशी की महानगरपालिकेचे अधिकारी जे सांगतात त्या कुठल्याही गोष्टी त्यांनी केलेल्या नाही आहेत. माझं आयुक्तांचं त्या दिवशी पण फोनवर बोलणं झालं, मी इथे उपस्थित नव्हते. कुठल्याही पद्धतीत गाळ काढलेला नाही, ड्रेनेजच्या लाईन चोकअप आहेत, सगळा कचरा, सगळा राडारोडा, ज्या बिल्डिंगचे कामं चाललेत ते सगळे कॉन्ट्रॅक्टर राडारोडासुद्धा नाल्यामध्ये आणून टाकतायत. सगळीकडचा नाले चोकअप झालेले आहे, ड्रेनेज लाईन चोकअप झालेलं आहे आणि त्यामुळं हे सगळं पाणी रस्त्यावर आणि वस्तीमधनं घुसतंय. त्याच्याशी उपाययोजना करण्यासाठी वारंवार म्हणजे मी जवळजवळ आत्तापर्यंत 100 फेऱ्या महानगरपालिकेत घातल्या असतील की ज्या रिटेनिंग वॉल पडलेल्या होत्या मागच्या वेळेस त्यातल्या 40% वॉल ह्या मी माझ्या निधीमधनं आत्ता गेल्या 2 वर्षामध्ये आम्ही बांधल्या, दुरुस्त केल्या. ज्या महानगरपालिकेने करायचं होतं, जे राज्य सरकारने 200 कोटी रुपये दिले त्याच्यावरची अजूनही प्रोसिजर झालेली नाही आहे. त्या रिटेनिंग वॉल बांधण्याचं आता सांगतात की ते ऑगस्टमध्ये होईल, जुलैमध्ये होईल. हा जुलै ऑगस्टमध्ये काम करू शकणार नाहीत आणि परत लोकांना ह्याच गोष्टीला सामोरं जायला लागणार आहे. कुठल्याही अधिकाऱ्यांकडे ह्याचं उत्तर नाही आहे. लोकांच्या जीवाशी खेळण्याचा जो हा प्रकार आहे, एकंदर नगरसेवक होते त्यावेळेस छोट्या छोट्या कामामधनं हे तरी होत होतं, नालेसफाई होत होती, ते बघत होते, ड्रेनेज लाईन स्वच्छ होत होत्या. कुठेही ड्रेनेज लाईन टाकताना स्टॉर्म वॉटरच्या लाईनच टाकलेल्या नाही आहेत. त्यामुळे इतकी भयान परिस्थिती पुणे शहरामध्ये आत्ता करून ठेवलेली आहे. नगरसेवक असताना जो सयादीला जो पैसा मिळत होता तो आज वॉर्ड ऑफिसने द्यायला पाहिजे. वॉर्ड ऑफिसकडे कुठल्याही छोट्या कामासाठी जरी हे केलं तरी त्यांचंच म्हणणं असतं की आमच्याकडे 5-10 लाखापेक्षा जास्त काही फंड अवेलेबल नाही आहे, आम्ही देऊ शकत नाही. त्यामुळं कुठल्याही पद्धतीचं काम झालेलं नाही. पुणेकरांचा जीव परत एकदा या पावसाळ्यामध्ये धोक्यात आहे आणि त्यांच्यासाठी मी आज या महानगरपालिकेला आलेली आहे आणि महानगरपालिकेने ह्याच्यावर त्वरित ज्या काही उपाययोजना करायला पाहिजेत त्या कराव्यात, हे आता निवेदन आम्ही आयुक्तांना दिलेलं आहे. सगळ्या खात्याचे अधिकारी पण तिथे उपस्थित होते आणि उद्या या सर्व भागामध्ये पाहणीसाठी आयुक्त किंवा सहाय्यक आयुक्त येणार आहेत. ती पाहणी झाल्यानंतर अजून पुढच्या त्यांनी काय उपाययोजना करणार आहेत हे सविस्तर त्यांनी उद्या सांगतील आणि त्याप्रमाणे येत्या महिनाभरामध्ये ह्या उपाययोजना करणं हे माझं कर्तव्य आहे. मुळामध्ये पुणेकरांचा जीव जो मागच्या 2 वर्षामध्ये ह्यांनी धोक्यात घातलेला आहे त्याच्यासाठीच्या उपाययोजना ह्यांनी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.